आणि एक माझी जर्नी सांगायचं झालं तर दोन हजार अठरामध्ये माझं ग्रॅज्युएशन झालं आणि ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मग मी असं म्हणजे ठरवलं की आपल्याला काहीतरी स्पर्धा परीक्षेमध्ये केलं पाहिजे, कारण अगोदर गायडन्स वगैरे काही नव्हतं कोणाचं, कारण गाव पातळीवर असल्यामुळे लायब्ररी वगैरे आमच्या गावात होती, पण त्यावेळेस माहित नव्हतं काय म्हणजे एवढं काय करायचं. मग ग्रॅज्युएशन झाल्यानंतर कळालं की दोनच एक्झाम म्हणजे दोन असते ते काय म्हणजे बँकिंगची असते आणि एमपीएससी असते. तर मग म्हणजे असा विचार केला की एमपीएससी जर आपण केली, म्हणजे निगेटिव्ह नाही बोलत एमपीएससीला, पण मला असं वाटलं की थोडीशी लॉंग प्रोसेस आहे जरा आणि आपल्याला लवकरात लवकर जॉब आपल्याला पाहिजे, कारण घरची परिस्थिती काही एवढी अशी अं, हे नव्हती माझी की अं, घरचे मला सपोर्ट करू शकतात किंवा तू बिंदास कर चार पाच सहा वर्ष, असं काही नव्हतं. सगळं मलाच अं, म्हणजे हँडल करावं लागत असायचं. त्यामुळे मी बँकिंग क्षेत्र निवडलं आणि त्या दरम्यान ग्रॅज्युएशन झाल्यानंतर जनरल बँकिंग अभ्यासाला मी सुरुवात केली. ती झाल्यानंतर अं, तिथंच सुरुवातीला तर मी तिथं गावातच अभ्यास केला आणि नंतर मी एमबीए ला ऍडमिशन वगैरे टाकून ठेवलं की जेणेकरून मार्केटिंग ऑफिसर असिस्टंट जे आता असिस्टंट मॅनेजर मी अं, पदावरती आहे, ती एमबीएच्या थ्रू एक्झाम होती, त्यामुळे ती एमबीए पण मी करून घेतलं होतं. आणि नंतर तिथं दोन हजार अठरा मग कोविडमध्ये दोन हजार एकोणीस वगैरे कोविडमध्ये असंच गेलं. आणि तिथून पुढे मग अं, मी जवळपास आतापर्यंत मी असं जर टोटल एक्झाम मोजल्या तर एकोणतीस एक्झाम दिल्यात, अठ्ठावीस ते एकोणतीस एक्झाम, म्हणजे सगळ्या एल I C असेल, I D B I bank असेल, म्हणजे कुठल्याच बँक सोडल्या नाही, टोटल सगळ्या बँकांच्या दिल्या होत्या. म्हणजे दिल्या पाहिजेत आपण, जर दिलं त्याचा अनुभव भेटतो आपल्याला शंभर टक्के कुठं ना कुठं कामी येतो. दोन हजार एकवीस मध्ये मी इंटरव्ह्यू दिला आणि मेन्सला मला दोन लीड होती, त्यामुळे मला माहिती होती की होणार नाही म्हणजे ह्याच पोस्टसाठी, तर ते झालंच नाही दोन हजार एकवीसला, कारण लीड कमी होते, इंटरव्ह्यूला चांगले मार्क होते पण लीड कमी होते. मग आता दोन हजार बावीसला माझी प्रीच निघली नाही. म्हणजे ह्यातून शिकण्यासारखं काय माहिती आहे का, दोन हजार एकवीसला जो माणूस इंटरव्ह्यू घेऊन आलाय म्हणजे जो विद्यार्थी, तर दोन हजार बावीसला प्रीच नाही निघत, म्हणजे ही याच्यासारखं दुर्दैव लय लय मोठं दुर्दैव आहे. तिथून म्हणजे मी असा विचार केला की आपलं संपलं सगळं, आपण काय एक्झाम वगैरे देऊ शकत नाही. आणि मी गावामध्ये क्लासेस पण म्हणजे घेत होतो त्या दरम्यान, पाचवी ते दहावीचे क्लासेस आहेत गावामध्ये, ते क्लासेस पण घेत होतो. मग असं करत करत असं वाटलं की आता दोन हजार बावीसला प्रीच नाही निघली, आता करायचं काय. मग दोन हजार तेवीसला मग जागा वगैरे चांगल्या आल्या होत्या आणि मग विचार केला की आपण गावात अभ्यास करण्यापेक्षा एक फलटण सारख्या ठिकाणी येऊन थोडंफार आपण थोडंसं वेगळं वळण तरी लागेल, म्हणजे आपल्याला कळलं बाबा कॉम्पिटिशन काय असतं वगैरे. ऑलरेडी म्हणजे रॉ अभ्यास म्हणतो ना तसा माझा अभ्यास झाला होता. मग मी इथं आलो, अं, म्हणजे माझा मित्र आहे रणजित, अं, त्याला भेटलो, त्याला म्हणलं अरे अशाला अभ्यास कुठले आहे का जिथे की आपण अभ्यास वगैरे चांगला म्हणजे होऊ शकतो. तो म्हणला आता नवीनच त्यांनी ओपन केली, म्हणजे नवीनच सुरुवातीचं ऍडमिशन मला वाटतं माझंच असेल ह्या लायब्ररीचं. सुरुवातीच्या एक दहा पंधरा ऍडमिशन मध्ये माझं ऍडमिशन असेल. तर मग ते ऍडमिशन वगैरे केलं, ते अक्षय सस्ते सर होते, आता हे काय तुम्हाला मी एवढं ओळखत नाही, पण अक्षय सस्ते सस्ते सर होते. मग ते म्हणले की त्यांनी इथं जागा मला सीट पण दिली की बस मध्ये बिनधास्त. मग तिथून तुम्हाला सांगतो म्हणजे एवढं आहे की तुम्ही बारा तास पंधरा तास अभ्यास करून, म्हणजे असं नाही की आपण बारा तास पंधरा तास अभ्यास केला पाहिजे. मी ना क्लास घेऊन यायचो, अकरा वाजता क्लास संपायचे, तिथून जेवण करायचो, जेवण करून बारा वाजता तिथं मी लायब्ररीत असायचो. मग बारा वाजता आल्यानंतर बारा ते मध्ये आधी गॅप वगैरे जेवणासाठी घरनं जरी जेवण करून आलं तरी थोडंसं डबा घेऊन यायचो, जेणेकरून कसं भूक लागल्यानंतर आपण खाल्लं पाहिजे. मग इथं म्हणजे बसायचो कंटिन्यू, ते आता माहित आहे म्हणजे काही मुलाला अनिकेत असेल तुला माहित आहे, मी कंटिन्यू बसायचो, म्हणजे त्यात पूर्ण म्हणजे झोपूनच दिली की आता आपल्याला करायचं. मग ते क्लास क्लास पण थोडं बंद ठेवलं होतं मेन्सच्या दरम्यान. ह्या लायब्ररीचा फायदा असा झाला की इथं येऊन कंटिन्यू, कारण माझ्या ओळखीचं कोण नव्हतं, तो लय मोठा फायदा होता, कोणच ओळखीचं नव्हतं. मग येऊन कंटिन्यू बसायचं, एक दोन मुलं ओळखीची झाली, पण त्यांचं पण असं काय नव्हतं, अभ्यासच होते सगळे. म्हणजे असं काय झालं नाही की चल बाहेर मग चहा प्यायला जाऊ फिरायला वगैरे, असं काय झालं नाही. आलो डायरेक्ट यायचं, डायरेक्ट फ्रेश व्हायचं, डायरेक्ट अभ्यासाला बसायचं. म्हणजे अशी जर्नी झाली. आणि मला वाटतं मी दोन महिन्याचा काळ या लायब्ररीमध्ये काढला आणि त्या दोन महिन्याच्या काळात म्हणजे लाईफ चेंज झाली. दोन महिन्याच्या काळात म्हणजे आणि इथं वातावरण पण एवढं भारी भेटलं या लायब्ररीत की कोणाचा म्हणजे दंगा नाही वगैरे काहीच नाही, काही म्हणजे सगळेजण म्हणजे सगळेजण असे सेन्सिटिव्ह आहेत म्हणजे अभ्यासाच्या बाबतीत, आणि केलं पण पाहिजे आणि रिझल्ट येतो बरं का, फक्त त्याला वाट बघावी लागते. आणि म्हणजे असं डिमोटिवेट व्हायचं नाही कधी, कारण मी एकोणतीस एक्झाम दिलं, मी एकोणतीस फेल आहे. एकोणतीस एक्झाम मध्ये फेल, मी ती जर विचार करत बसलो असतो ना की पहिल्यापासून मी एकोणतीस एक्झाम दिलं म्हणून मी फेल झालो, तर मी आता ही यश प्राप्त केलंच नसतं, मी कुठेतरी निराश होऊन बसलो असतो. आणि मी ना असा विद्यार्थी होतो की मी बिलो ॲव्हरेज विद्यार्थी होतो, मला काहीच येत नव्हतं. मी खरं सांगतो तुम्हाला, इंग्लिश सारखा आता टोटल इंग्लिशमध्ये एक्झाम होती, टोटल इंग्लिशमध्ये म्हणजे प्री पण मेन्स पण आणि इंटरव्ह्यू तर माझा त्यावेळेसच फक्त पंच्याहत्तर टक्के हिंदीमध्ये घेतला आणि पंचवीस टक्के इंग्लिशमध्ये घेतला. त्या मी परमिशन पण मागितली होती. दोन हजार एकवीसला पूर्ण इंग्लिशमध्ये इंटरव्ह्यू झाला. म्हणजे टोटल ह्यातून असताना स्वतःवरती कॉन्फिडन्स ठेवणं, तेवढं पेशन्स ठेवणं हे गरजेचं असतं आणि यश मिळून जातं. फक्त एक म्हणतो ना की आपल्याला एक काहीतरी हे पाहिजे त्याच्या पाठीमागं, म्हणजे आपल्याला करायचंय, म्हणजे आपण त्यात उतरलो ना, एक तर उतरायचं नाही, उतरलं तर फायनलच करून बाहेर पडायचं, म्हणजे एवढं माझं होतं बरं का. उतरलं ना फायनल करायचं, मग फालतू वेळ कुठे घालवायचा. मग आम्ही मी काय करायचं, साडेचार वाजता तर माझा एक म्हणजे भावच आहे रणजित म्हणून, तो दुसऱ्या अभ्यासिकेत आहे, त्याला फोन करायचा साडेचार वाजता, आम्ही जायचो, बोलायचो, चहा प्यायचो, लगेच मागे यायचो. म्हणजे असं आमचं असं आहे ह्या लायब्ररीतून म्हणजे तो यायचा तिथून, इथं चहा आम्ही प्यायचो आणि लगेच येऊन अर्धा तास झाला की तो तो राज्यसेवेचा अभ्यास करतो. म्हणजे मैत्री पण अशा मुलांची ठेवली पाहिजे की आपल्यापेक्षा पण हाय जरा थोडीशी पाहिजे, जेणेकरून ते हे पण होऊन जातं. म्हणजे असं पाहिजे, नाहीतर आपण करतोय राज्यसेवेचा अभ्यास म्हणून अजून खा जो डिमोटिवेट आहे किंवा ज्याला एक्झाम मध्ये तो फेल झाला तो कधी ना कधी होतो. पण अशा म्हणजे मैत्री पण समजून घ्या मला काय म्हणायचं, मैत्री पण अशा मुलांची ठेवली पाहिजे की थोडंसं आपल्यापेक्षा टॅलेंटेड आहे, म्हणजे त्या लेवलचे. मग तसा फायदा भरपूर झाला म्हणजे इथं आल्यानंतर. ह्या अभ्यासिकेमध्ये पूर्ण शांतता, मुलं सिन्सिअर, सगळ्या गोष्टी. आणि आता जास्त काय सांगायचं, तुम्ही तर त्या त्याच्यामध्ये आहातच, म्हणजे माझ्यापेक्षा पण तू काय काय मोठे आहेत, काय काय छोटे आहेत, त्यामुळे तुम्हाला तर सगळं माहित आहे. त्यामुळे जास्त काय न सांगता मी म्हणजे एवढं सांगेन आणि अभ्यास करत राहा, शंभर टक्के यश तुम्हाला भेटेल एवढं सांगतो आणि सर थांबतो.